गोवंशीय जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक करणाऱ्या 3 मालवाहू पिकअप वाहनांवर महागाव पोलिसांनी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या तक्रारीवरून कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण 9 गोवंशांची मुक्तता करण्यात आली आहे.
मुक्या जनावरांची निर्दयतेनं कत्तलीसाठी गोवंशाची वाहतूक करणाऱ्या 3 मालवाहतूक पिकअप वाहनांवर महागाव पोलिसांनी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या तक्रारीवरून कारवाई केली. या कारवाईत एकूण 9 गोवंशीयांना मुक्तता करण्यात आली. ही कारवाई तालुक्यातील कलगाव टी पॉईंट जवळ करण्यात आली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही गोवंश उमरखेड इथं पेढी येथून निर्दयतेनं कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची गुप्त माहिती बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. यावरून महागाव पोलिसांच्या मदतीनं बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी कलगाव टी पॉईंट जवळ असलेल्या एका शेतासमोर 3 मालवाहू पिकअप वाहनांना थांबवून पाहणी केली असता या वाहनांमध्ये 9 गोवंशीय आढळून आले. प्रकरणी पोलिसांनी एकूण 1,48,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे.